शीर्षक आहे शंकराचा वेणूनाद. हा केवळ वेणूनाद नव्हता, साक्षात माधव अवतरला. हा केवळ वेणूनाद नव्हता, साक्षात माधव अवतरला. ऐकण्या या शंकरास, आज शंकर स्वये रसिक जाहला. हा केवळ वेणूनाद नव्हता, साक्षात माधव अवतरला. ऐकण्या या शंकरास, शंकर स्वये रसिक जाहला. ती राधा जी बावरली, ती राधा जी बावरली होती, ते वृंदावन येथे अवतरले. ती राधा जी बावरली होती, ते वृंदावन येथे अवतरले. पुन्हा ती यमुना कर्णरंध्रातून वाहून पुण्यनगरास पावन केले. आणि दोन ओळींनी शेवट आहे. हे सूर बासरीचे, हे तुम्हाला सल्ला आहे माझा खरं तर. हे सूर बासरीचे जाऊ दे त्रिभुवनी, हीच माझी प्रार्थना. हे सूर बासरीचे जाऊ देत त्रिभुवनी, हीच माझी प्रार्थना. साष्टांग दंडवत सुरांना आणि सुरामागच्या या कलावंतांना.
पुणे, 27 जून 2025. कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात Vyomi Media & Entertainment निर्मित Shankara Dhvani या live संगीतमय कार्यक्रमाने रसिकांना अविस्मरणीय अनुभव दिला. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले सुप्रसिद्ध बासरीवादक पंडित हरिप्रसाद चौरसिया आणि पंडित राकेश चौरसिया यांचे शिष्य हर्षित शंकर. त्यांच्या सुरेल बासरीवादनाने संपूर्ण सभागृह दैवी स्वरांनी भारून गेले. या कार्यक्रमाच्या live इव्हेंटमध्ये बासरीचे मंत्रमुग्ध करणारे सूर ऐकून कवी inspector legal metrology Shri Vaibhav Lavhale इतके भारावले की त्यांनी त्या क्षणी एक कविता लिहिली, शंकराचा वेणूनाद. पुढे त्यांनी स्वतः स्टेजवर येऊन ही कविता रसिकांसमोर सादर केली. कवितेतील शब्द आणि शंकरांच्या बासरीचे सूर यांचा अप्रतिम संगम झाल्याने संपूर्ण सभागृहात एक अद्वितीय आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले.